नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण बटाटा वडा बनवतोय आणि आज आपण चमच्याचा वापर केला आहे बघा. हाताला पण आपल्या चटका बसणार नाही, हात पण आपला खराब होणार नाही. तर अशा पद्धतीने आज आपण बटाटा वडा बनवला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल. अगदीच खमंग टेस्टी ही वडं होत्यात बघा, अजिबात तेलकट होत नाही. तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण एक वाटी, वाटीला पण कमीच आहे, चण्याचं पीठ घेतलं आहे. एक अर्धी वाटीला पण कमी आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक चमचे आपण धणा पावडर घालले, पाव चमचे हळद घालले आणि हातावर एक चमचा ओवा घेऊन चोळून घालायचा, खमंगपणा जास्त येतोय. एक चमचा लाल तिखट घातले, थोडीशी कोथिंबीर घालले. ही बटाट्याची भाजी आपली शिल्लक राहिलेलीची भाजीच मी वडं बनवते. त्यात भरपूर अशी सारी कोथिंबीर घातले, सगळं तर घातलेलं आहे, मिरची मीठ सगळं घातलेलं आहे आपण. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. कोथिंबीर घालून जरा मिक्स करून घेऊया आणि बटाट्याच्या फोडी आहेत त्या तशा मॅच करून घेऊया आपण चमच्यानं. तर शिल्लक राहिलेल्या भाजीचं आपण काय करायचं म्हणून मी आपलं वडं बनवते, वाया न जाता घालवायचे नाही म्हणून. आता पिठामध्ये आपण मीठ टाकूया, मीठ नव्हतं घातलं चवीपुरतं, आणि थोडं थोडं पाणी घालून आपण बेटर करून घेणार आहे वड्यासाठी. जास्त पातळपणा करायचा आणि जास्त दाटसर ठेवायचं नाही. वड्याला पीठ असं चिटकलं पाहिजे, असं अशा पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. एकसारखं एका बाजूनेच मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी घालून थोडं थोडं. अशा पद्धतीने बघा मी करून घेतलं आहे. ही वडं खूप टेस्टी होते आणि चवीला तर अप्रतिम लागतात बघा, अजिबात तेलकट पण नाही होत. एक चिमटभर आपण खायचा सोडा घातलाय, मिक्स करून घेऊया. आता ह्या भाजीचं आपण गोल गोल असं वडोचातलं टिफिन बनवून घेऊया. नंतर आपल्याला चपटं बनवायचंच आहे. आता ही भाजी खायलाच नको बोलतात, सकाळची भाजी संध्याकाळ खायला. एकदा भाजी खाल्ली तरी पुन्हा नको वाटतंय त्यांना. तर आपण ही भाजी वाया न घालवता आपण वडं बनवूया त्याचं. पिवळं बटाटे मी डब्याला केलेलं सकाळचं होतं, तर त्याचं मी आपले संध्याकाळी वडं बनवते.
6 वाजता काही असं चपटा करून घ्यायचा, असं चमच्यामध्ये घालायचं. आपला हात पण खराब होत नाही, तेला सोडताना आपल्या हाताला चटका पण बसत नाही. अगदी सोप्या पद्धतीने बघा वडं तयार होते आज चमच्याचा वापर करून. खूप टेस्टी होते आता. आणि अशा पद्धतीने अलगद तेलात सोडायचं. तर त्याच पद्धतीने दुसरा पण आपण सोडूया. असंच तेलात वडं सुटते. तर वरून थोडं थोडं झाऱ्याने तेल शिंपडायचं. मी जास्त तेलाचा वापर केला नाही, कमीच तेल ओतलं. तर वरून वर तेल थोडं थोडं शिंपडायचं. वडं चांगलं आपलं तळून निघते तर दोन्ही साईडनं. वड्याच्या भाजीमध्ये कोथिंबीर भरपूर घालायची, म्हणजे छान वडं लागतात बघा. आता तळून झाले तर आपण काढून घेऊया. बघा अजिबात तेलकट नाही, तर सर्व तेल निघून गेले त्याचं. तर आपण दुसरं पण बॅच सोडूया आपण. तर अशा पद्धतीने आपले 5 वडं तयार होणार आहेत. एक एक चमच्याने सोडून घ्यायचा. तुम्ही पण नक्की असं चमच्यानं वडं सोडून बघा, खूप सोपं आहे. हातानं कसं आपण तेला सोडतानाच भीती वाटते ना, तेल पोळते का काय हाताला. तर आता चमच्यानं सोडलं तर अजिबात तेल पण नाही पोळत आणि हात पण खराब होत नाही. तर आलटून पालटून घ्यायचं, चांगल्या दोन्ही बाजून व्यवस्थित तळून घ्यायचं. तुम्ही ही वडा पावा संगती खाऊ शकताय, चपाती संगतीसुद्धा खाऊ शकताय, छान लागतात. अशा पद्धतीने मी 5 वडं तळून झालेत बघा. चटणी घेतल्या साईडला, मिरची तळून घेतलेले, खूप टेस्टी झाले. तर तुम्हाला एक वडा पण तोडून दाखवते बघा, किती मस्त झाले. आणि यातली आतली भाजी पण बघा आणि याचा कवर बघा, अजिबात जाडसर नाही झाला का काय नाही झाला. चमच्यान बनवून सुद्धा वडाचे टेक्स्चर हाय असं आहे. बाय बाय, धन्यवाद.